नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. दूध उत्पादकांची मेहनत नासवण्याचा प्रकार राज्य सरकारकडून सुरूच आहे. राज्याचे पशुसंवर्धन मंत्री radha krishna vikhe patil यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याची घोषणा केली होती. किती रुपये अनुदान मिळणार होतं? तर लिटर मागे 5 रुपये. आणि याची घोषणा कुठे केली होती? तर विधानसभेत. त्यानुसार 1 जानेवारीपासून सहकारी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदान देण्यात येणार होतं. पण 1 जानेवारी ही तारीख उलटून गेली तरीही या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी मात्र सहकारी दूध संघांनी कुठलीही हालचाल केलेली नाहीये. त्याचं कारण म्हणजे काय, तर या अनुदानाची ना मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा झाली ना अर्थ विभागानं या अनुदानाला मंजुरी दिली. म्हणजेच काय, तर पशुसंवर्धन विभागानं शासन आदेश काढलेलाच नाहीये, फक्त घोषणा केली आहे. सहकारी दूध संघांनी अनुदान देण्याबाबत त्यामुळेच काही हालचाल केलेली नाहीये. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना सध्या 26 ते 27 रुपये प्रति लिटरचा दर मिळत असल्याचं शेतकरी सांगतायत. मग प्रश्न असा निर्माण होतो की पशुसंवर्धन मंत्री विखे यांच्या घोषणेचं नेमकं काय झालं, या निर्णयाचा शासन आदेश का काढण्यात आला नाही, असं शेतकरी विचारतायत. खरं तर पशुसंवर्धन मंत्री विखे पाटलांनी विधानसभेत केलेल्या घोषणेतच सहकारी दूध संघाला दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांनाच अनुदान मिळेल अशी मेख मारून ठेवली होती. पण त्यावर विरोध झाल्यानंतर 26 डिसेंबर रोजी अहमदनगरमध्ये बोलताना खाजगी दूध संघाला दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा अनुदान देण्याबाबत आठवड्याभरात बैठक लावू असं विखे पाटील यांनी सांगितलं होतं. पण आठवडा उलटून गेला, ना बैठक बोलावली ना त्याची चर्चा केली. सहकारी दूध संघावर राज्य सरकारचं नियंत्रण आहे, त्यामुळे सहकारी दूध संघाच्या दुधासाठी अनुदान देण्याची आम्ही घोषणा केली आहे. कारण काय, तर सहकारी दूध संघांनी अनुदान देण्याबाबत काही गडबड केली तर त्यांच्यावर राज्य सरकार कारवाई करेल असं विखे एकीकडे सांगत असतात. पण दुसरीकडे मात्र त्या घोषणेचा शासन निर्णय मात्र काढत नाहीत. बरं, एवढंच नाही तर सहकारी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदान देण्याच्या घोषणा त्यामुळेच पोकळ ठरतात. त्यामुळे सहकारी दूध संघांनी दरपत्रकही जाहीर केलेले नाहीयेत. म्हणजेच काय, तर पशुसंवर्धन विभागाला हात वर करण्याची आयती संधी मिळाली आहे. हे म्हणजे आधीच नाही हाऊस आणि त्याच्यात पडला पाऊस अशातलाच प्रकार आहे. एकतर 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा करायची पण ती अंमलात आणायची नाही. त्यामुळे होतं काय, तर आम्ही शेतकरी हिताची घोषणा कशी चटकन करून घेतो याची शेखी तेवढी राज्य सरकारला बरोबर मिरवता येते. बरं, घोषणा करतानाही निकष नियम लावले गेले होतेच. जोवर सहकारी दूध संघ 29 रुपये दरानं दूध खरेदी करणार नाहीत तोवर राज्य सरकार 5 रुपये अनुदान देणार नाही अशी या निर्णयात खुटी मारून ठेवली होतीच. त्यामुळे झालं काय, तर राज्य सरकारनं स्वतःची टिमकी तेवढी वाजून घेतली आणि दूध उत्पादकांची मेहनत मात्र खुबीनं नासवण्याचा सिलसिला सुरूच ठेवला. त्यामुळे राज्यातील शेतकरी मात्र तीव्र संताप व्यक्त करू लागलेत. शेतकऱ्यांना dudh vyavasay परवडला नाही पाहिजे अशी राज्य सरकारची भूमिका आहे का, असाही प्रश्न उपस्थित करण्यात येऊ लागलाय.
खडकी तालुका अहमदनगर येथील दूध उत्पादक शेतकरी नंदू रोकडे याबद्दल काय म्हणाले, तर मागच्या 2 महिन्यांपासून सरकार दूध उत्पादक शेतकऱ्यांना लोळवत सुटलंय. पशुखाद्याचा खर्च 25% कमी करू असं विखे पाटील म्हणाले होते, पण त्याबाबतही काही निर्णय घेतला गेला नाही. केवळ सहकारी दूध संघांना अनुदान देण्याची घोषणा करून सरकारनं शेतकऱ्यांची एक प्रकारे चेष्टाच केली आहे. 72 ते 75% दूध हे खाजगी दूध संघाला राज्यात दिलं जातं. मग हा निर्णय झाला तरीही शेतकऱ्यांना फायदा होणार कसा, असा प्रश्नही रोकडे यांनी उपस्थित केलाय. पशुखाद्याचे वाढते दर आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळणारा दर याचा ताळमेळ राज्यात लागत नाही, त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांचा खर्च वसूल होत नाही असं सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील गोरे येथील दूध उत्पादक दादा गादवे सांगतात. सरकारनं दूध दर निश्चित केला असला तरी शेतकऱ्यांची लूट मात्र सुरूच आहे. दूध दरावरील अनुदान तर नुसतं नावाला जाहीर केलंय, त्यात नियम आणि निकषांची ढाल आडवी करून जास्तीत जास्त दूध उत्पादक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिले पाहिजेत असा सरकारचा हा निर्णय आहे. दूध उत्पादकांना सरकारने सरसकट अनुदान जाहीर करावं अशी आमची मागणी असल्याचं शेतकरी गाडवे यांनी सांगितलंय. या निर्णयाचा आदेश शासन आदेश अजूनही काढलेला नाहीये. सरकारनं सरसकट दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानाला मंजुरी द्यावी, अन्यथा किसान सभा राज्यभर आंदोलन पुकारेल असा इशारा किसान सभेचे नेते आणि दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीचे राज्य समन्वयक डॉक्टर अजित नवले यांनी दिलाय. ते नेमकं काय म्हणतात तेच पाहूया.
दूध उत्पादकांना दिलासा देण्यासाठी प्रति लिटर 5 रुपयाचं अनुदान दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलं जाईल अशी घोषणा दुग्ध विकास मंत्र्यांनी सभागृहामध्ये केलेली होती. 1 जानेवारीपासून जे मस्टर नव्यानं सुरू होत आहे त्यामध्ये असं अनुदान मिळेल अशी अपेक्षा आम्ही बाळगून होतो. मात्र सदर अनुदानाच्या बद्दलची फाईल ही अद्यापही अर्थ विभागाने मंजूर केलेली नाही आणि मंत्रिमंडळाने त्याच्यावर निर्णय न घेतल्यामुळे याबाबतचा शासनादेश काढण्यात आलेला नाही आणि म्हणून यावेळी सुद्धा सर्व दूध उत्पादक शेतकरी यापासून वंचित राहणार आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सर्व दूध संघांना दूध घालणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपयाचं अनुदान तातडीनं द्यावं याबाबतची मागणी आम्ही पुन्हा एकदा करतोय. हे जर झालं नाही तर मग मात्र महाराष्ट्रामध्ये सबंध ताकदीनं किसान सभा रणांगणात उतरेल आणि जबरदस्त आंदोलन पुन्हा एकदा दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी उभं केलं जाईल. यानंतर निर्माण होणाऱ्या परिस्थितीची जबाबदारी अर्थातच राज्य सरकारवर राहील.
खरं तर राज्यातील सहकारी दूध संघांचे 3-13 वाजलेले आहेत, त्यामुळे राज्यातील dudh vyavasay खाजगी दूध संघांच्या हाती गेलेला आहे. त्यामुळे काय आम्ही सांगू ती पूर्व दिशा असा या खाक्या या खाजगी दूध संघांचा आहे. राज्यातील 30% दुधात भेसळ असल्याचं पशुसंवर्धन मंत्र्यांनी स्वतःच कबूल केलं होतं. म्हणजेच दूध भेसळीचे प्रकारही राजरोसपणे या राज्यात सुरूच आहेत. त्याचा फटका ग्राहकांना सुद्धा बसतो, पण भेसळीला लगाम लावला जात नाही. पशुसंवर्धन विभागाकडे शेतकऱ्यांनी तक्रार केली तर भेसळीचे सगळे पुरावे द्या, मग आम्ही कारवाई करू असं अधिकारी सांगत असल्याचा आरोपही शेतकरी करतात.
म्हणजेच शेतकऱ्यांसोबतच ग्राहकांनाही सरकारच्या उदासीन कारभाराचा फटका सोसावा लागतोय. त्यात भर म्हणजे पशुसंवर्धन मंत्र्यांच्या कथनी आणि करणीतला फरक दूध उत्पादक शेतकऱ्यांचं कंबरडं मोडतोय. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त दूध उत्पादक आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.